Ahilyanagar जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपले. नगरमध्ये सीना नदीने रौद्र रूप धारण केले. सीना नदीलगत असलेल्या विनायकनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या घरात पाणी शिरले. विनायकनगर, समता कॉलनी आदी संपूर्ण परिसर जलमय झालाय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. दरम्यान या संपूर्ण परिसराची पाहणी माजी महापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक संजय चोपडा यांनी या भागाची पाहणी केली. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिक देखील उपस्थित होते. मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. अनेकांचे संसार देखील उद्ध्वस्त झाले. मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. तर हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप यांनी देखील या विनायकनगर परिसराची आयुक्तांसह पाहणी केली आणि संपूर्ण परिस्थिती जाणून घेतली. मात्र निसर्गापुढे कुणी काहीही करू शकत नाही, अशा भावना या परिसरातील नागरिकांनी व्यक्त केल्या. तर माजी उपमहापौर गणेश भोसले हे आपल्या प्रभागात संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि नागरिकांना दिलासा देण्याचं काम केलं जात आहे. दरम्यान आता प्रशासन या पूर परिस्थितीचा कसा सामना करतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
काय तक्रार नाही बाबा आपल्या बर का. हे पाणी रात्री आलं नाही हे नशीब, दिवसा आलं म्हणून सगळे जागृत आहेत बर का. त्याच्यामुळे आता दोन दिवस आवरलं गेलं पाहिजे.
तुमची काय अपेक्षा आहे साहेबांबरोबर?
बर का. आता साहेबांकडे दोष नाही, हे निसर्ग आहे शेवटी. होय, निसर्ग ठेवेल तसं राहावं लागेल, आहे का नाही? आपल्या हातात काय आहे ते? निसर्गापुढे काही चालणार नाही, त्यामुळे समदुःखी आहेत आता.
इकडून इकडून जावं लागेल.